सध्या संपूर्ण बैलगाडा क्षेत्रामध्ये जी चर्चा होते ती म्हणजे बैलांची खरेदी. कोटीच्या कोटीच्या खरेदी या बैलांच्या बैलगाडा क्षेत्रामध्ये होत आहेत. बकासूर मथुरचे मालक राहुलभाई पाटील, त्याचबरोबर बकासूरचे मालक मोहित धुमाळ यांनीसुद्धा आजपर्यंत लाखो किमतीच्या बैलांच्या खरेदी ह्या केल्या आहेत. परंतु आता बैलगाडा क्षेत्रामध्ये एका गोष्टीची चर्चा आहे, ती म्हणजे सर्वात मोठी खरेदी 5 कोटीची कोण करणार? बैलगाडा शौकीन अंदाज लावत आहेत की मुलशीत धुमाळ किंवा राहुलभाई पाटील 5 कोटीची खरेदी हे करू शकतात. तो बैल सध्या संपूर्ण बैलगाडा क्षेत्रामध्ये धुमाकूळ घालत आहे. त्याची खरेदी म्हणजे व्यवहार होण्याची शक्यता आहे. तो व्यवहार म्हणजे ती खरेदी मुळशीत धुमाळ किंवा राहुलभाई पाटील हे दोघं करू शकतात, असा अंदाज सध्या बैलगाडा क्षेत्रामध्ये.